शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. बोगस पीक विमा काढणाऱ्यांची आता खैर नाही. बोगस पीक विमा काढणाऱ्यांचं आधार हे ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जाणार आहे. 634 सर्व्हिस सेंटरवर बोगसगिरी रोखण्याची जबाबदारी असणार आहे. तर खरीप हंगामातील पिकांचा विमा उतरवण्याचं काम सध्या सुरू आहे आणि यात कोणतीही बोगसगिरी होऊ नये यासाठी आता युद्धपातळीवर काम सुरू आहे. गेल्या काही वर्षात बोगस पीक विमा काढण्याचे प्रकार हे उघडकीस आले होते. या सर्व पार्श्वभूमीवर शासनानं पीक विम्यात बनवेगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना 5 वर्षांसाठी ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचा निर्णय घेतलाय. इतकंच नाही तर ज्या कॉमन सेंटरवरून हा विमा काढण्यात आला ते सेंटर सुद्धा बंद करण्यात येईल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. विजय, खरं तर बोगस विमा काढणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे, त्या सर्व पार्श्वभूमीवर हा एक महत्त्वाचा निर्णय आहे.
नक्की जगदीश, जर पाहिलं तर बोगस पीक विम्याच्या बाबतीत जे आहे ते वारंवार बोगस पीक विमा भरण्याच्या घटना ज्या आहेत ते वाढल्या असल्याच्या पाहायला मिळतात आणि त्याच अनुषंगाने आता प्रशासनाकडून जो आहे तो मोठा निर्णय हा जो आहे घेण्यात आलेला आहे. बोगस पीक विमा काढणाऱ्या शेतकऱ्याचं आधार कार्ड जे आहे ते थेट आता ब्लॅक लिस्टमध्ये जाणार आहे आणि त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता सतर्क राहण्याचं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये 634 सर्व्हिस सेंटर आहे आणि या सर्व्हिस सेंटरवरती आता ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. बोगस पीक विमा जो आहे जो शेतकरी भरणार त्याचं आधार कार्ड जे आहे ते ब्लॅक लिस्टमध्ये जाणार आहे. संबंधित शेतकऱ्यांना तब्बल 5 वर्षासाठी कुठल्याही प्रकारचा पीक विम्याचा लाभ जो आहे तो घेता येणार नाही. संबंधित शेतकऱ्यावरती आणि ते केंद्र चालक आहे त्याच्यावरती देखील कारवाई जी आहे ती देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात येणार आहे. त्यामुळे आता प्रशासनाकडून एक पाऊल पुढे जे आहे ते करण्यात येत आहे. कारण मागील काही दिवसापासून जर वर्षापासून पाहिलं तर मराठवाडा असेल किंवा राज्यभरात असेल बोगस पीक विमा भरण्याचं प्रकरण जे आहे ते सातत्याने वाढत असल्याचे पाहायला मिळत आणि त्यामुळे अनेक सरकारला जे आहे त्या मोठा तोटा जो आहे तो यामध्ये सहन करावा लागत होता. अनेक शेतकरी जे आहे ते आधार कार्ड बोगस करून त्या ठिकाणी पीक विमा भरत होते किंवा जे शेतामध्ये पीक नाही त्या पिकाचा लाभ जे आहे ते पीक विम्याच्या माध्यमातून शेतकरी घेण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे आता सरकारकडून हे पावलं उचलण्यात येत आहे.
ठीक आहे, त्यामुळे बोगसगिरीला चाप बसेल.
जगदीश.
धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.